नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझ्या Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट वेळोवेळी घरबसल्या बघता येऊ शकतात आणि त्या जागा तुम्हाला विकतसुद्धा घेता येऊ शकतात. पूर्ण विश्वासाने आणि खात्रीशीर व्यवहार या ठिकाणी या यूट्यूब चॅनलमार्फत केले जातील. तर मंडळी, कोणतीही फसवणूक तुमची या ठिकाणी होणार नाही आहे. पूर्ण पारदर्शक, पूर्ण विश्वासाने या ठिकाणी ही जमीन तुम्ही विकत घेऊ शकता आणि ह्या जागेचे मालक तुम्ही होऊ शकता. अगदी किंमत कमी असलेला हा प्लॉट आहे. प्लॉटचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, हा व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला ह्या जागेची अधिकाधिक माहिती या ठिकाणी घेता येऊ शकते. तर मंडळी, आज तुम्हाला या ठिकाणी दोन एकर तीन गुंठेचा प्लॉट आहे, सिंगल मालक आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे आणि पूर्ण प्लॉट हा आम्ही साफसफाई केलेला आहे. तर मंडळी, बघूया आता ह्या जागेची माहिती या ठिकाणी तुम्ही घेऊया. या ठिकाणी हा जो समोर दिसतोय हा मातीचा कच्चा रस्ता, मेन मुख्य डांबरी रोडपासून आतमध्ये अडीचशे ते तीनशे मीटरचा कच्चा मातीचा रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत गेलेला आहे आणि हा रस्ता अधिकृत आहे, कॅनलचा रोड आहे आणि अधिकृत रस्ता आहे, कोणतीही अडचण नाही आहे. जागेपर्यंत आपण आपली कार किंवा बाईक किंवा इतर कोणतंही ट्रक, टेम्पो आपल्या प्लॉटपर्यंत घेऊन जाऊ शकता. आपला आपल्याला जे पण कोणतीही गाडी असेल तुमची, ती आपल्या प्लॉटपर्यंत तुम्ही घेऊन जाऊ शकता. ॲक्च्युअल आपण प्लॉटमध्ये पोहोचलो आहोत. बघू शकता तुम्ही या ठिकाणी जे सी बीने या ठिकाणी प्लॉटचं काम केलेलं आहे, साफसफाई केलेलं आहे. समोर तुम्ही बघता ही बाईक आहे आणि ह्या साईडला असा रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत आलेला आहे आणि त्या कच्च्या रस्त्याला टचमध्ये आपला प्लॉट आहे. कमीत कमी पन्नास ते पंचावन्न मीटरचा रोड फ्रंटेज या ठिकाणी आपल्याला मिळतो आहे. अशी ही जागा वाडी वस्तीच्या जवळपास अशी ही जमीन आहे. आपल्या प्लॉटमधून वाडी वस्तीतील घरं आहेत ती दिसतात आपल्याला, लोकवस्ती दिसते आपल्या प्लॉटमधून आणि अशी ही जागा आहे वाडी वस्तीच्या जवळपास. आपल्या प्लॉटच्या जवळपास लाईटचा पोल आलेला आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये पाण्यासाठी आपण या ठिकाणी बोरवेलच्या साहाय्याने या ठिकाणी पाण्याची सोय करू शकता. बोरवेल खोदल्यास या ठिकाणी तुम्हाला पाणी हमखास मिळू शकतं. तसेच मंडळी, या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट शोधून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी तुम्हाला मदत करत असतो. तसेच या जागेमध्ये तुम्ही फार्म हाऊस बांधू शकता. या जागेचा उपयोग तुम्ही शेती लागवडीसाठी करू शकता. काजू, आंबा, नारळ, सुपारी, काजू, चिकू, पेरू, अननस, फणस, तसेच बांबू लागवड असेल, सागवान लागवड असेल, चंदन लागवड असेल, तसेच जायफळ लागवड असेल, दालचिनी लागवड असेल, काळी मिरी लागवड असेल, अशा वेगवेगळ्या स्पायसेसची लागवड, गरम मसाल्याची लागवड या ठिकाणी तुम्ही करू शकता आणि त्यातून आर्थिक नफा या ठिकाणी घेऊ शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या जागेची किंमतसुद्धा आम्ही या ठिकाणी कमी आणि रिजनेबल रेटमध्ये ही आम्ही जागा देतो आहोत. महत्त्वाचं म्हणजे ते आहे की जागा तुम्हाला कुठेही मिळू शकतात, पण त्या महाग असतात. पण या ठिकाणी सर्वात स्वस्त अशी जागा तुम्हाला कुठेही मिळू शकत नाही. अशी ही जमीन आम्ही टोटल तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहोत. तर नक्कीच मंडळी, ही जागा आमची स्वतःची मालकीची आहे. सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे आणि ही पूर्ण जागा ही आमची स्वतःचा प्लॉट आहे. एकच मालक आहे, कोणतीही अडचण नाही आहे. ही जागा तुम्ही विकत घेऊन लगेच मालक होऊ शकता. कोणतीही अडचण नाही. सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा अशी ही जागा आहे. आपल्या प्लॉटमधून वाडी वस्तीचा व्ह्यू दिसतो. तसेच ह्या जागेचा जो स्टेप आहे ती पूर्ण अशी पश्चिम दिशेला या जागेचा उतार आहे आणि पूर्व दिशेला थोडासा स्लाइटली असा चढ आहे, म्हणजे जास्त चढ नाही आहे. प्लॉटमध्ये ऑलमोस्ट हा पन्नास ते साठ फुटाच्या म्हणजे साठ पर्सेंटेज म्हणजे फिफ्टी ते सिक्स्टी पर्सेंटेज हा प्लॉट टेबल आहे. तसेच उर्वरित तीस ते चाळीस टक्के हा प्लॉट थोडासा स्लाइटली सरकता असा हा प्लॉट आहे. म्हणजे प्लॉटची दिशा आहे ती चांगली आहे. एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या प्लॉटमध्ये आहे. म्हणजे पश्चिम दिशेला हा प्लॉट सरकता आहे, तसेच पूर्व दिशेला थोडासा चढ असा हा प्लॉट आहे. आपल्या प्लॉटमधून सूर्याचा जो व्ह्यू आहे, म्हणजे सूर्यकिरण आपल्या प्लॉटवर डायरेक्टली या ठिकाणी दिसतात आपल्याला. म्हणजे असा प्लॉट चांगला आहे, हुशारीचा प्लॉट आहे, कोणतीही ही नाही आहे, म्हणजे एक चांगला प्लॉट आहे, पॉझिटिव्हिटी प्लॉट आहे. ही समोर बघता ही बाईक आहे आणि ह्या ठिकाणी हा जो रस्ता दिसतोय कच्चा, हा आपल्या प्लॉटपर्यंत टच आहे. कोणतीही अडचण नाही आहे. लिगली प्लॉ अधिकृत रस्ता जो कॅनलचा रस्ता आहे तो आपल्या प्लॉटपर्यंत आलेला आहे. त्याच्यामुळं रस्त्याची कोणतीही अडचण तुम्हाला या ठिकाणी भासणार नाही आहे. तर मंडळी, अशा प्रकारे ही शेतजमीन आपल्याला या ठिकाणी कमी आणि रिझनेबल किमतीमध्ये आम्ही देत आहोत. या जागेची किंमत या ठिकाणी आम्ही नऊ लाख नव्वद हजार रुपये या ठिकाणी ह्या जागेची किंमत आम्ही सांगतो आहे. नक्कीच थोडंसं तुम्हाला या ठिकाणी जागेच्या किमतीमध्ये कमी करून दिलं जाईल. तर मंडळी, अशा प्रकारची मातीचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता, जे सी बीने आम्ही आता परवाच या ठिकाणी ही जागा साफ केली होती आणि त्या ठिकाणी ही पूर्ण मातीचा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतोय. कारण कातळ नाही आहे, जांबा दगड नाही आहे, प्युअर मातीचा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी स्वस्त आणि रिजनेबल किमतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळतो आहे. तर मंडळी, ही जागा शेतीची आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे किंवा शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी आम्ही वीस दिवसामध्ये शेतकरी दाखला देतो, तो पण कमी रेटमध्ये तुम्ही तुम्हाला आम्ही या ठिकाणी देत असतो. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही कॉल करू शकता. शेतकरी दाखल्याची किंमत तुम्हाला या ठिकाणी कमीमध्ये दिला जाईल. शेतकरी दाखला कमी पैशामध्ये वीस दिवसामध्ये तुम्ही या ठिकाणी शेतकरी बनू शकता. तर मंडळी, अशी ही सुवर्ण संधी सोडू नका, हा चान्स आहे. आणि पूर्ण माझ्याकडे भरपूर कॉल येत असतात की परब साहेब, मला की एक स्वस्त बजेटमध्ये जागा हवी, तर त्या लोकांसाठी ही जमीन उपयुक्त आहे, अप्रतिम जागा आहे. आणि ज्या लोकांकडे अजिबात शेत जमीन नाही आहे त्या लोकांना ही जागा घेऊन ठेवण्यास काही हरकत नाही आहे, कारण एक बेस्ट इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी तुम्हाला करता येऊ शकते. आणि आपल्या हक्काची जमीन, आपल्या हक्काची शेत जमीन, आपल्या गावामध्ये एक हक्काची शेत जमीन तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर मंडळी, ही जागा पुणे आणि मुंबईपासून तीनशे किलोमीटरच्या अंतरावर ही जमीन आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून देवरुख बाजारपेठ आहे ती सात किलोमीटरच्या अंतरावर देवरुख बाजारपेठ आहे. आपल्या प्लॉटपासून बस स्टॉप आहे तो जवळपास आहे, म्हणजे एक किलोमीटरच्या अंतरावर गाव वस्तीतील जो बस स्टॉप आहे तो तिथे आपल्या बस स्टॉप आहे. तसेच तुम्हाला वैद्यकीय शैक्षणिक सुविधा आपल्या या गावामध्ये मेडिकल स्टोअर आहे, तसेच दवाखाना आहे, इतर शैक्षणिक सुविधा, वैद्यकीय सुविधा या ठिकाणी या गावामध्ये उपलब्ध आहे. गाव काटवली, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी ही जाग या ठिकाणी ही जमीन आहे. या जागेचं तुम्हाला लोकेशन, हे सातबारा आणि नकाशा पूर्ण तुम्ही व्हॉट्सअप केल्यास तुम्हाला या ठिकाणी सेंड केला जाईल, जेणेकरून तुम्ही ह्या जागेची लगेच तुम्ही परचेस करू शकता. हा समोर बघताय सूर्य, सूर्य सूर्यकिरण आपल्या प्लॉटच्या म्हणजे प्लॉटवर पडतात चांगल्या प्रकारे आणि पॉझिटिव्हिटी, चांगली एनर्जी आपल्या या ठिकाणी शास्त्रानुसार हा प्लॉट एकदम योग्य आहे. वास्तुशास्त्रानुसार ही जमीन चांगली आहे. तर मंडळी, अशा प्रकारची शेत जमीन खूप क्वचितच आमच्याकडे येत असतात. तर मंडळी, तुम्ही या आमच्या प्लॉटला भेट द्या आणि ह्या जागेची अधिकाधिक माहिती घ्या. तसेच या जागेपासून संगमेश्वर रेल्वे स्टेशन हे संगमेश्वर रेल्वे स्टेशन हे आपल्या प्लॉटपासून तेवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. आपल्या प्लॉटपासून मुख्य स्टेट हायवे जो आहे संगमेश्वर ते वाटूल जो मोठा स्टेट हायवे आहे तो आपल्या प्लॉटपासून दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच बाजारपेठ जी मुख्य बाजारपेठ आहे, आठवड्याची बाजारपेठ आहे, देवरुख बाजारपेठ आहे, ती आपल्या प्लॉटपासून सात किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर मंडळी, अशा प्रकारची ही शेत जमीन, चांगल्या प्रकारची मातीची जागा आज तुम्हाला कुठेही मिळू शकत नाही आणि चीप रेटमध्ये या ठिकाणी मी उपलब्ध केलेली आहे. तर नक्कीच मंडळी या प्लॉटला व्हिजिट देऊन ही जागा विकत घ्या. या जागेचा सातबारा नकाशा तुम्हाला व्हॉट्सअप केल्यास या ठिकाणी तुम्हाला डायरेक्टली मिळू शकतो. या जागेचं लोकेशन सर्व तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल. तर मंडळी वेळ घालवू नका, या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. मंडळी, माझे प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह, अशाच शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.